लढेंगे, झुकेंगे नहीं.
Mulukh Maharashtra या बुलेटिनची सुरुवात करूयात आज दिवसभरातल्या सर्वात मोठ्या राजकीय बातमीनं, आणि ही राजकीय बातमी होती शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेचे. प्रचंड उत्सुकता ताणली गेलेली ही पत्रकार परिषद दुपारी चार वाजता सुरू झाली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी भाजपवर, भाजपच्या नेत्यांवर, केंद्रीय तपास यंत्रणांवर, केंद्र सरकारवर तुफान हल्ला चढवला आणि संजय राऊत यांनी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपचे नेते किरीट सोमय्या यांच्यावरती गंभीर आरोप केले. ईडीचा गैरवापर होत असल्याचाही आरोप केला. राज्यातलं महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी आपल्यावर दबाव आणला जातोय केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून, याचा खुलासा सुद्धा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संजय राऊत यांनी केला. संजय राऊत यांनी सांगितलेलं होतं की पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या साडेतीन नेत्यांच्या बद्दल मी खुलासा करेन, पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ते साडेतीन नेते कोण, त्याचा काय खुलासा त्यांनी केलाय, आपण एक नजर टाकूयात. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघतोय हे साडेतीन नेते कोण. देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला. फडणवीस सरकारच्या काळामध्ये हा पंचवीस हजार कोटींचा घोटाळा महाआयटीमध्ये झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुलीच्या लग्नात साडेनऊ कोटींचं कार्पेट अंथरलं असं म्हणत सुधीर मुनगंटीवार यांच्यावर त्यांनी हल्ला चढवला. तर भाजपचे नेते किरीट सोमय्या हे पीएमसी बँकेतल्या आरोपींशी आर्थिक संबंध आहेत त्यांचे, असाही आरोप आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संजय राऊत यांनी भाजपच्या नेत्यांवर केला. संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली आणि संपूर्ण देशाचं लक्ष त्यांच्या या पत्रकार परिषदेकडे लागलेलं होतं. संजय राऊतांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भाजप, केंद्रीय तपास यंत्रणा आणि केंद्र सरकार या सगळ्यांवरती कसा हल्ला चढवला जाणून घेऊया.
किसने किया मनी लॉन्ड्रिंग?
मैं ये सब ये मनी लॉन्ड्रिंग की जो केसेस है नरवर की और सब की, आप bjp के नेताओं के यहाँ की जल्दी में दे रहा हूँ, जल्दी दे रहा हूँ मैं. सात हजार करोड़ में से साढ़े तीन हजार करोड़ ये महाराष्ट्र से गए हैं. साढ़े तीन हजार करोड़ की प्रॉपर्टी महाराष्ट्र में जो उनको प्रोजेक्ट मिले, महाराष्ट्र से जो करप्शन हुआ है पहले वाली सरकार में, वहां से गई है. देवेंद्र फडणवीस जी का और एक फ्रंटमैन है जिसका नाम मोहित कंबोज. मोहित कंबोज फडणवीस साहब का आजकल वो बहुत ब्लू आइड बॉय है, ऐसा मुझे कहा, मैं तो पहचानता नहीं. वो फडणवीस साहब को डुबाने वाला है. ये जो मैं देख रहा हूं, मैं देख रहा हूं, मैं थोड़ा सा बाकी है. ये जो पत्राचाल वाला इशू निकाला है ना, ये पत्राचाल की जमीन खरीदने वाला ही मोहित कंबोज है. सबसे बड़ा घोटाला, और उसमें भी पीएमसी बैंक का पैसा लगा है. एक वर्षापूर्वी मुंबईत एक लग्न झालं एका भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या मुलीचं. आम्ही का बोललो का? ते वनमंत्री होते म्हणून त्यांनी त्या लग्नाचा सेट जंगलाचा केला, जंगलाचा, आणि त्याला फील यावा जंगलाचा म्हणून ते कार्पेट टाकलं होतं. त्याची किंमत साडेनऊ कोटी रुपये होती. ईडीला काय दिसलं नाही का हे? आम्ही म्हणतो घरातलं लग्न आहे, घरात शिरायचं नाही, पण आमच्या घरात तुम्ही शिरता अशा पद्धतीने, म्हणजे ही काय पद्धत काय आहे?
sanjay raut यांच्यावर सातत्यानं भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी हल्ले चढवले, आरोपींच्या पंजऱ्यात त्यांना उभा केलं. पण आज sanjay raut यांनी किरीट सोमय्या यांच्यावर गंभीर आरोप केले आणि त्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर सुद्धा दिलं. काय म्हणाले sanjay raut, जाणून घेऊयात.
माझं आव्हान आहे त्या माणसाला, माझं त्या दलालाला आव्हान आहे. आणि आपल्या सगळ्यांना मी सांगतो, कधी सांगा आपण चार बसेस करू आणि आपण त्या एकोणीस बंगल्यामध्ये पिकनिकला जाऊ. आपण त्या बंगल्यात एक पिकनिक काढू सगळ्या पत्रकारांची. जर तुम्हाला ते बंगले तिकडे दिसले तर मी राजकारण सोडीन, आणि जर दिसले नाही तर त्या दलालाला जोड्याने मारीन, अख्खी शिवसेना जोड्याने मारेन. ते वारंवार जे सांगतायत की पी एम सी बँक घोटाळ्यातले पैसे हे वापरतायत, आले आहेत. राकेश वाधवान, मला वाटतं नाव त्यांचं, राकेश वाधवान हे पी एम सी बँक घोटाळ्यातला एक असा असा आरोपी आहे. तो बिल्डर आहे मोठा, तो होता. बरंच काय काय सांगतात. आमचे सगळ्यांशी त्याचे संबंध आहेत आणि पी एम सी बँक घोटाळ्यातले पैसे आम्ही वापरतो आहोत. आता फार एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. राकेश वाधवानला त्या काळात कोण ओळखत नव्हतं, सगळेच ओळखत होते. राकेश वाधवानच्या खात्यातून बीजेपीच्या अकाउंटला वीस कोटी रुपये गेलेले आहेत. गोखिवरे वसई येथे ही चारशे कोटी रुपयाची जमीन फक्त साडेचार कोटी रुपयाला घेतली. अशा दोन जमिनी त्यांनी घेतलेल्या आहेत. एक जमीन सात कोटीला घेतली आणि त्या जमिनीवर ही जी कंपनी आहे या कंपनीचा director Neel Kirit Somaiya, Nikon phase one आणि निकॉन फेज टू हे हजारो कोटीचे प्रकल्प उभारले जात आहेत. हा सगळा पी एम सी बँकेतला पैसा.
sanjay raut यांनी भाजपच्या अनेक नेत्यांवर हल्ले चढवले. स्वाभाविक आहे, विरोधकांकडून सुद्धा संजय राऊतांच्या आरोपांना प्रत्युत्तर देण्यात आलं. काय म्हणणं होतं भाजपच्या नेत्यांचं, त्यांनी कसं प्रत्युत्तर दिलं जाणून घेऊयात.
पीएमसीच्या संदर्भात आवाजच किरीट सोमय्यांनी उठवला. आणि समजा तुम्ही बोलताय त्या कंपनीत आहेत, लोन धमकावून घेतलंय, असं लोन धमकावून वगैरे देत नाही, मी पण बँकर आहे. तर कायदा आणि कानून त्या ठिकाणी गुंडाळून लोन देता येत नाही. आणि दिलं तर नाबार्ड, आरबीआय, सहकार खाते ॲक्शन घेते, त्याच्यावर तपासणी करणाऱ्या यंत्रणा असतात. आणि त्याच्यामुळे या आरोपात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. आणि तुम्ही म्हणता आहे ना, तर संबंधित यंत्रणांना द्या, तपास करा, चूक असेल तर कारवाई करा.
मला असं वाटतं की हा लोकशाहीमध्ये असणाऱ्या पदाचा, अधिकाराचा दुरुपयोग सुरू आहे. आपण जेव्हा ईडीवर, सी बी आयच्या अधिकाऱ्यांच्या संदर्भात ही भावना व्यक्त करतो तेव्हा कमीत कमी याची जाण ठेवली पाहिजे. ते सर्व सुशिक्षित आहे. कोणी नॉन मॅट्रिक व्यक्ती मंत्री होऊ शकतो, नॉन मॅट्रिक मंत्री लोकसभा सदस्य होऊ शकतो, राज्यसभा सदस्य होऊ शकतो. देशामध्ये लोकशाहीच्या दृष्टीने साजेसं वर्तन नाही.
त्यांना कोण अटक करणार असं म्हटलं का? त्यांना नोटीस पाठवली का? त्यांना अटक करायला गेलं का? तर तुमच्याकडे पुरावे आहेत तर ते पुरावे द्यावेत. आणि माझं राऊत साहेबांना विनंती आहे, एक ज्येष्ठ नेते पत्रकार म्हणून, की एवढं फ्रस्ट्रेशनमध्ये जाऊन स्वतःचं स्वतःचे कपडे स्वतःच काढून लोकांना दाखवण्यापेक्षा सर्वसामान्य जनता हे पाहते, सत्य जनतेसमोर येईल, त्याचा त्याचा त्यांनी सामना करावा. सामनामधून रोखठोक लिहून नुसता सामना होत नाही, तर त्याचा सामना करावा आणि जनता सत्य पाहते, न्यायव्यवस्था आहे, त्याचं सर्वांचं उत्तर मिळेल.
sanjay raut यांनी आज किरीट सोमय्या यांच्यावर आरोप केले. स्वाभाविकपणे किरीट सोमय्या यांनी सुद्धा त्यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. दोन हजार सतरा मध्ये सुद्धा सामनाच्या माध्यमातून आपल्या पत्नीवर आणि मुलावर अशाच प्रकारचे आरोप करण्यात आलेले होते. जर हिंमत असेल तर मला जेलमध्ये टाका, माझी चौकशी करा, असं खुलं आव्हान किरीट सोमय्या यांनी दिलेलं आहे आजच्या या पत्रकार परिषदेला उत्तर देत असताना. त्यामुळे किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांचे आरोप फेटाळून लावलेले आहेत आणि गरज पडली तर आपण चौकशीला सामोरं जाऊ, हिंमत असेल तर जेलमध्ये टाका, असं प्रति आव्हान दिले. संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यावर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटत होत्या. याच दरम्यान अमृता फडणवीस यांनी सुद्धा संजय राऊत यांच्या या पत्रकार परिषदेची खिल्ली उडवली ट्विटरच्या माध्यमातून. त्यांनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी याची खिल्ली उडवली. अमृता फडणवीस काय म्हणाल्यात आपण बघतोय. अमृता फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून राऊतांच्या या पत्रकार परिषदेची खिल्ली उडवताना वक्तव्य केलं की आज फिर एक बिल्ली ने दहाडने की कोशिश की है, असं म्हणत त्यांनी निशाणा साधला. तर मनीषा कायंदे यांनी सुद्धा त्याला उत्तर दिलं अमृता फडणवीस यांच्या ट्विटला, शेर की दहाड़ से डरी हुई बिल्लियां आज निकालने की कोशिश कर रही है, असं सुद्धा म्हणत मामी गप्प बसा असं ट्विट मनीषा कायंदे यांनी केलं आणि अमृता फडणवीस यांना उत्तर दिलं. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत यांनी भाजपचे नेते असलेल्या मोहित कंबोज यांच्यावरती सुद्धा अनेक आरोप केले. मोहित कंबोज हे देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणू शकतात असं सुद्धा त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे मोहित कंबोज यांनी आपल्यावर झालेल्या या आरोपांच्या बद्दल पत्राचाळीच्या मध्ये जे आरोप करण्यात आले त्यांच्यावर त्याला उत्तर दिलं आणि आपण चौकशीला सामोरं जायला तयार आहोत असं खुलं आव्हान त्यांनी संजय राऊतांना दिलं. त्यामुळे मोहित यांच्याकडून हे प्रत्युत्तर आलं. संजय राऊत हे आपल्याला चांगले ओळखत असून आपण त्यांना जेव्हा गरज लागली तेव्हा पैशाची मदत केली असा दावाही मोहित कंबोज यांनी केलाय. खोटे आरोप करणं हे माझ्या रक्तात नाही, संजय राऊतांच्या रक्तात ते असेल असंही मोहित कंबोज म्हणाले.
मैं आपको ये चार सितंबर दो हज़ार सत्रह यही मेरा निवास है जहां पे राउत साहब आए थे. और पिछले छः सात वर्षों से मेरे पास पिक्चर है, तो मैंने हड़बड़ी में एक पिक्चर निकाली पंद्रह मिनट में. हर साल संजय राउत मेरे घर पे गणपति पे आते हैं और आते ही नहीं, मुझे ये बोलते हुए शायद मेरे को मेरी डिग्निटी से नीचे होगा, जीवन में अनेक बार उनको जब भी फाइनेंशियल क्राइसिस पड़े तो उन्होंने मुझसे मदद भी मांगी और मैंने एक दोस्ती यारी में उनकी मदद भी की. तो जानते नहीं का जो उन्होंने बात किया, तो मुझे लगता है इनकी मेमोरी लॉस हो चुका है. कहीं गजनी के किरदार से ये अपने आप को मेल खा रहे हैं, ये भूलने की इनको बीमारी पड़ गई है. मुझे लगता है बहुत गर्व की बात है कि राउत साहब ने मुझे आज फडणवीस साहब जैसे बड़े आदमी का अगर एक तिनका बॉय, छोटा सा अगर मैं बॉय भी बन पाऊँ, क्या प्यून भी बन जाऊँ, तो ये मेरे सौभाग्य की बात है. लेकिन मेरा प्रश्न राउत साहब से है, आप ये बताइए कि आप uddhav thackeray जी के ब्लू आइड बॉय है कि शरद पवार जी के ब्लू आइड बॉय है? हमारी लॉयल्टी तो है एक आदमी के साथ, अपने दल के साथ, आपकी लॉयल्टी किसके साथ है? आप ऐसे तो नहीं है ना आप घर के हैं ना घाट के हैं, तो ना आप किधर के बचे. इसके लिए आप आज अपना जो आपने शक्ति प्रदर्शन किया तो आपने बताने की कोशिश की कि आपके साथ कुछ लोग हैं. मेरे अनेक कंपनियों के नाम गिनाए और उन्होंने बोला इसमें पैसे कहाँ से आते हैं. मैं आपको चैलेंज देता हूँ, आपको पूरा खुला आह्वान देता हूँ, जो जांच करानी है आप जांच करा लीजिए, मैं आपके हर जांच का जवाब दूंगा. ये रहा संजय राउत जी ने जो मुझ पे एलिगेशन लगाए उसका जवाब.
शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आज किरीट सोमय्या यांच्या मुलावर आरोप लावले. किरीट सोमय्याचा मुलगा नील सोमय्या याची निकॉन इन्फ्रा ही जी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्याच्या प्रोजेक्टवर त्यांनी आरोप लावले. वसईतला हा प्रोजेक्ट आहे. आमचे प्रतिनिधी गणेश रुपाले यांनी त्या संपूर्ण ठिकाणावरचा आढावा घेतला. बघूयात त्या ठिकाणची परिस्थिती.
संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजप आणि किरीट सोमय्या यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहे. किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्या यांनी साडेचारशे कोटीची जमीन जी आहे ती चार कोटीमध्ये घेऊन त्यांनी मोठा फ्रॉड केलेला आहे. हीच ती जमीन आहे, आम्ही त्या जमिनीवर आलेलो आहोत. हे ते स्पॉट आहे, त्या स्पॉटवर त्या स्पॉट हे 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 ते स्पॉट आहे, तिथे जे संजय राऊत आहे यांनी आरोप केलेला आहे आणि ही जमीन खरेदी करताना त्यांनी पी एम सी बँकेमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे आणि तो भ्रष्टाचार पैसा जो आहे तो या जमिनीमध्ये वापरलेला आहे. वाधवान जे आहे त्या वाधवान यांच्यासोबत मिळून त्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे आणि ही जमीन घेतलेली आहे, या असा गंभीर आरोप त्यांनी केलेली आहे. न्यूज एटीन लोकमत आम्ही या स्पॉटवर आलेलो आहोत. त्या स्पॉटवरून आम्ही तुम्हाला ही एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवलेली आहे. न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना हीच ती जमीन आहे, त्याच्यावर कन्स्ट्रक्शन झालेलं आहे आणि तिथं बांधकाम पण झालेलं आहे. तुम्ही पाठीमागे बघू शकता की अजूनही बांधकाम सुरू आहे. हीच ती जमीन आहे ज्या जमिनीवर किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्या यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि तिथं मोठा भ्रष्टाचार केलेला असल्याचा गंभीर आरोप जो आहे तो संजय राऊत यांनी केलेला आहे. आता पुढे यावर काय होणार, किरीट सोमय्या यांनी च्या मुलानं खरंच ही जमीन घेतलेली आहे का आणि यावर कशा प्रतिक्रिया येणार हे पाहावं लागेल. News eighteen Lokmat, Ganesh Rupale, Vasai.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News eighteen Lokmat.